नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता मिटकरी, सविता व्लॉग्समध्ये आज सावित्रीबाई फुले यांची लेख, सावित्रीबाईंविषयी एक छानसा लेख आणि कविता दोन्ही घेऊन आलेले आहे. आणि त्यानंतर मी मोहन आणि रीमाबद्दल थोडं सांगणार आहे की त्या छोट्याशा धक्क्यातून स्वतःला सावरत कसे शेवटपर्यंत स्वतःला प्रयत्नशील बनवलं त्यांनी स्वतःला, ते याच्या लेखात सांगणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की ऐका. सावित्रीच्या लेकी. ज्या काळात मुलींना शिकण्याचा अधिकार नव्हता त्या काळात एका स्त्रीने हातात पुस्तक उचललं, अपमान सहन केला, दगड झेलले, पण शिक्षणाचा दिवा विझू दिला नाही. कारण तिच्या नवऱ्याचा पाठबळ म्हणजे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा सावित्रीबाई फुले यांना असलेला पाठिंबा आणि त्या पाठिंब्यामुळे सावित्रीबाई फुले ह्या शिकू शकल्या. ती होती सावित्रीबाई फुले आणि आज तिच्या आम्ही लेकी आहोत आणि त्या लेकीला अनुसरून आज एक छोटीशी कविता आहे, ती कविता सादरीकरण करते. सावित्रीच्या लेकी आम्ही सावित्रीच्या लेकी, ज्ञानाचा दिवा पेटवणाऱ्या, अंधाराशी झुंज देत जाणाऱ्या, नवा उजेड आणणाऱ्या अशा आम्ही सावित्रीच्या लेकी. शब्दांवर बंदी होती जिथे, शब्दांवर बंदी होती जिथे, शिक्षण होतं पाप समजलं, तेव्हा सावित्री माऊलीने माझ्या हातात पुस्तक उचललं, अशा आम्ही सावित्रीच्या लेकी. दगड शेण अपमान सारं तिने हसत हसत सोसलं, दगड शेण अपमान सारे तिने हसत हसत सोसलं. शिकवा, वाचा, जागी व्हा हे मंत्र तिने आम्हा दिले, अशा आमच्या माऊली आणि आम्ही त्यांच्या लेकी, सावित्रीच्या लेकी आम्ही सावित्रीच्या लेकी. आज आम्ही उभ्या आहोत, आज आम्ही उभ्या आहोत स्वप्नांना पंख देऊन, डोक्यावर मुकुट ठेवून आत्मसन्मानाचा आणि डोळ्यात भविष्य घेऊन, अशा आम्ही सावित्रीच्या लेकी, अशा आम्ही सावित्रीच्या लेकी. आम्ही सावित्रीच्या लेकी आता थांबणार नाही, आम्ही सावित्रीच्या लेकी आता थांबणार नाही कधीच. शिक्षण, समता, स्वाभिमान हीच आमची खरी ओळख राहील, हीच आमची खरी ओळख राहील. अशा आम्ही सावित्रीच्या लेकी, अशा आम्ही सावित्रीच्या लेकी. मुली शिकताना, मुली शिकताना मुलींना घडवा, मुलींना घडवलं की मुली ह्या स्वतः स्वावलंबी होतात आणि स्वावलंबी झाल्याच्या नंतर आपल्याला मुलीकडे लक्ष नाही दिलं तरी चालतं, कारण की आज शिक्षण इतकं गरजेचं आहे की विचारताच नाही. म्हणून शिक्षण नक्की करा. आता लेख घेते मी परत सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करून आता नवीन लेखाला सुरुवात करते. लेख खूप सुंदर आहे, शेवटपर्यंत नक्की ऐका आणि त्यामधून माझा पण मी एक अनुभव सांगणार आहे. रश्मी लाहोटी यांचा लेख आहे, चला सादरीकरण करते. मोहन नावाचा एक 20 वर्षाचा मुलगा होता. खूप त्याने काय केलं की त्याने शिक्षण शिकला नाही, कारण की तो सतत त्याच्या घरामध्ये वडिलांचं आजारपण, एक बहीण बिना लग्नाची, लग्न झालेली सॉरी, 2 लेकरांना घेऊन इथे आलेली राहिलेली, आई घरकाम करत होती. मग त्यातून गुजारा करत त्याने शिक्षण अर्धवट सोडून दिलं. तो सतत विचारमग्न राहायचा, सतत दोलायमान राहायचा, हे बरोबर आहे का, ते बरोबर आहे का, मी हे करू शकतो का, मी ते करू शकतो का, ह्या युद्धामध्ये तो सतत फसलेला असायचा. 20 वर्षाचा मोहन. आणि गेल्या 6 ते 7 वर्षामध्ये, म्हणजे 20 वर्षाच्या मोहनचं 6 ते 7 वर्षामध्ये त्याने अशा घटना त्याच्या घडत गेल्या की तो सैरभैर झाला. वडिलांचा आजारपण होतं, त्यामुळे त्यांची नोकरी निघून गेली. आई तिथे काम करत होती, तिथे ती पूर्वी इतका वेळ देऊ शकत नव्हती, का तर वडिलांकडे लक्ष द्यायला कुणी नव्हतं. लग्न झालेली बहीणसुद्धा 2 मुलांसकट घरी परत माहेरी येऊन बसलेली. त्याचं शिक्षण सगळं अर्धवट सोडून मिळेल तसं काम करून तो जरा आईला हातभार लावू लागला. पण ज्या वयात या वयामध्ये त्याच्याकडे चांगली पदवी नव्हती, चांगली नोकरी नव्हती किंवा एखादा कोणता व्यवसायसुद्धा नव्हता. त्या सततच्या ताणतणावामुळे चेहरा काळवंडलेला राहायचा त्याचा आणि तो वेगळाच दिसायला लागला आणि वेगळाच राहायला लागला. त्या परिस्थितीमध्ये त्याच्या वडिलांनी सारखं त्याला टोमणे देणं, त्याची हिनवणं, त्याला हिनवण्याबद्दल एक संधी न सोडणं हे त्याच्या वडिलांनी त्याच्या बाबतीत चालू केलं. परिणामी तो स्वतःला खूप कमी समजू लागला आणि स्वतःला कुचकामी समजत समजत त्याने स्वतःला आत्मविश्वास शून्य केलं आणि स्वतःचाच तो रागराग करू लागला. आता हा 20 वर्षाचा मोहन झाला. आता 40 वर्षाची रीमा, तिचं बघा काय झालं ते. रीमाने 40 वर्ष पूर्ण केली. तिचा नवरा राजन जरा व्यवसायामध्ये स्थिर झाला होता आणि तो त्याच्यातच मग्न राहायचा. मुलं पण मोठी झाली होती. त्यांना आई केवळ ही केअरटेकर वाटत होती, कारण की तिचा त्यांच्या आजूबाजूला असणं, आईचं मुलांच्या आजूबाजूला असणं मुलांना लुडबुड वाटू लागली. हे विचित्र आहे, पण तिच्या ते अंगावरच आलं ती गोष्ट. ती अंतर्मुख होत चालली, ती कुणाला बोलू नाही लागली, कुणाच्या गावीही तिला जायला परमिशन नाही. अजून त्याच्यामुळे ती त्रासलेली. उमेदीचे वर्ष जी आनंदाने जगायची असतात ते तिने मुलांना दिली, नवऱ्याला दिली आणि त्यांचे मार्ग वेगवेगळे झाले आणि घराबाहेर कोणत्याच विषयामध्ये कुणालाच ती नकोशी झाली.
घरातला सोफा घेणं असो, TV घेणं असो, घरातले पडदे बदलणं असो, नवऱ्याला तिला विचारावंसं असं कधीच वाटलं नाही, अशी तिची किंमत झाली. सर्वजण तिला दूर ठेवू लागली. आपणच त्या योग्यतेचे नाही आहेत असं रीमाला वाटू लागलं आणि तिच्या मनामध्ये नकारात्मक भावना येऊ लागली. तिच्यात ते घर मनात घर करू लागलं की मी बाकीच्यांपेक्षा खूप कमी आहे आणि ती स्वतःलाच कमी लेखत गेली, स्वतःचाच राग करत गेली आणि स्वयंपाकघरात जी उत्तम स्वयंपाक करायची रीमा, ती चुका करायला लागली. कधी भाजीत मीठ जास्त, कधी पोळ्या कडक, ह्या अशा गोष्टीला नवं वळण येऊ लागलं आणि तिचा तिरस्कार ती स्वतःच करायला लागली. रागाला नवं कारण मिळायला लागलं घरच्यांना सुद्धा आणि तिला सुद्धा, आणि स्वतःचा ती तिरस्कार करायला लागली. मग एक असा प्रसंग गेला की एक विमनस्क वेळी शून्यात बसलेला असताना रोहनला म्हणजे मोहनला, 20 वर्षाच्या मोहनला आठवणी परत जाग्या झाल्या. सतत तक्रार करत असलेली आपली आई, आपले वडील, टोमणे मारत बसणारे बाबा, घरी बसून नुसती माहेरी परतलेली उदास बहीण यांच्यापेक्षा वेगळं तो ज्या दुकानात काम करत होता ना, त्याच्या दुकानाच्या समोर चौकामध्ये रोज एक पोटाला लेकरू घेऊन असणारी एक भीक मागताना बाई दिसली, बाई दिसत होती. पण गेल्या 6 महिन्यापासून त्याला काही ती दिसली नाही. मग अचानक 6 महिन्यांनी ती बाई त्या दुकानासमोर त्याला दिसली. 6 महिन्यांच्या गॅपमुळे लेकरू हे जरा चांगलंच मोठं झालं होतं. तिच्या चेहऱ्यावर लाचारी असणारी निघून गेली होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक दिसायला लागली आणि ती खूप घाईघाईमध्ये दिसत होती. मोहन गेला तिच्याकडे आणि म्हणला, ताई खूप दिवसांनी दिसला तुम्ही, बऱ्याच दिवसांनी दिसला, कुठे होता तुम्ही इतके दिवस, सगळं व्यवस्थित तर आहे ना? मोहनने प्रश्न केला. मग तिची चौकशी झाल्याच्या नंतर त्याने विचारलं, तुम्ही भीक मागणं सोडून दिलं का? तेव्हा तिने उत्तर दिलं, हो, मी भीक मागणं सोडून दिलं. मी आता 6-7 घरची धुणंभांडी करते बरं का, आणि धुणंभांडी करून इज्जतीची आणि कष्टाचा पैसा मी आता कमवते बरं का. आणि त्यातले तिचं जे हसू होतं ते तिच्या चेहऱ्यावर खूप छानपणे चमकत होतं. मोहनला वाटलं, ती भिकारी असून ती स्वतःच्या पायावर उभी राहिली, तिने स्वतःला बदललं, तर मग ते आपल्याला का नाही जमलं आत्तापर्यंत? आपण का मागे राहिलोत आत्तापर्यंत? मरगळ झटकायला हवी का मला? मग त्याने स्वतःची स्वतः मनात ठरवलं, की मी आता ही मरगळ झटकतो. स्वतःला कमी लेखणं, स्वतःचा रागराग करणं ह्यातच तो गुरफटून राहिला. त्याने प्रयत्न कधी केलेच नाही. यांत्रिकपणे मिळेल ते काम आणि मिळेल ते दाम तो करत गेला. पण त्यात प्रगती होणार आहे का? नाही. प्रगती कशी होईल? कारण की मन लावून आणि आनंदाने जे तुम्ही काम करशाल त्या कामाची गुणवत्ता ही सुधारते आणि नक्कीच सुधारते. आणि उदास आणि रटाळपणाने जे काम करता त्याच्यातून तुम्हाला समाधान मिळत नाही. म्हणून मोहनने एक मनातून ठरवलं, तो क्षण त्याने डोक्यात घेतला आणि मन लावून जिथे काम करत होता ना त्या व्यवसायातील बारीक सारीक गोष्टी तो शिकत गेला. आणि सोबत त्याने ते शिकत असताना अर्धवट सोडलेले शिक्षणसुद्धा पूर्ण केलं आणि तो पदवीधर झाला. आज त्याचं एक छोटंसं डेली नीड्सचं दुकान आहे. चेहऱ्यावर एक स्वकष्टाचं आणि नव्या भरारीचं तेज आहे. मी कुचकामी ते मी पण करू शकतो, मी कुचकामी ते मी पण करू शकतो, हा विचारांचा बदललेला प्रवास मोहनला या प्रगतीवर घेऊन गेला, या मार्गावर घेऊन गेला की त्याने स्वतःला बदलून दाखवलं, यात काहीच शंका नाही आहे. आता रीमा कशी बदलते ते बघा. रीमा मन आणि रिकामा वेळ जावा म्हणून इतरांना गरज नसताना त्यांच्या अवतीभोवतीचा वावर, नको असलेली मदत, त्यांना लुडबुड वाटावी इतकी आणि त्यामुळे येणाऱ्या नाराजीच्या नजरा, शब्द, स्वतःच्याच गुरफटणं आणि उदास होणं. रीमाचा दिवस तसाच उगवला आणि तसाच मावळत होता. आज घर आवरताना मुलांचे शाळेतले रंगाचे ब्रश तिच्या हातात पडले आणि तिने मुलांना कधीच त्या त्या ब्रशला खोलीच्या बाहेर हद्दपार केलं होतं. रंगाची ही दुनिया जरा वेगळीच होती. एकेकाळी रीमाला ती खूप आवडत होती. तिच्या आनंदाचं रम्य स्थान होतं रंग भरणं. रीमाने जुने ब्रश स्वच्छ केले, रंगपेट्यावरील धूळ झटकली आणि कोरड्या भेगा पडलेले रंग, आपल्यासारखेच नकोसे वाटलेले भेसूर, उदास आणि विचित्र असे पाहून ती जरा दचकली. केवळ 40शीत मनाची ही अवस्था असेल का? 80 पार महानायक अमिताभ बच्चन अजूनसुद्धा उत्साहाने कौन बनेगा करोडपती ही सिरियल करतात. मग तिने मनात ठरवलं, रंग सुटले, वाचन सुटलं, तेव्हा गरज होती पॉज बटन दाबण्याची. आणि तिने ते पॉज बटन दाबलं आणि इतरांना गती मिळावी म्हणून आपण जरा मागे राहण्याची, पण आता तितकी गरज नाही आहे त्यांच्यासोबत राहण्याची, म्हणून तिने त्यांना विरोध केला आणि स्वतःला प्ले बटन चालू केलं.
रंगपेट्यांबरोबर ती मनावरची धूळसुद्धा झटकायला लागली आणि लग्नापूर्वी चित्रकलेमध्ये मिळालेली बक्षिसे आणि कौतुक त्यात ती हरवून गेली. ती हरवली, ती निखरली, ती हरकली. तिचा रंगीबेरंगी दुनियेतला वावर, योग्यता सगळं तिने पहिल्यासारखं आठवलं आणि कितीतरी दिवसांनी ती स्वतःला भेटली आणि ती स्वतःला आवडू लागली. आज तिचं एक्झिबिशन होतं बरं का, आणि तिच्यामध्ये पेंटिंगचा स्टॉल होता, त्याच्यामध्ये तिचा पेंटिंगचा स्टॉल होता. प्रदर्शन आणि विक्री दोन्हीही तिनेच केलं. स्वतःला कमी लेखणारी रीमा रंग कुंचल्यासोबत परत स्वतःच्याच प्रेमात पडलेली ती कौतुक आणि पैसा दोन्हीही कमवायला लागली. म्हणून स्वतःचं आकाश आणि स्वतःचा अवकाश हे दोन्हीही जपणं इतकं गरजेचं आहे. त्यामुळे स्वतःला मन मारून जगू देऊ नका. जे वाटतं ते खुल्या मनाने करा, आनंदाने स्वतःला स्वीकारा. त्यामुळे तुम्ही स्वतःला खुलून बाहेरून उठून दिसशाल. मला संगीताची, मला बोलण्याची इतकी आवड आहे, सांगण्याची, लेख वाचण्याची, पण ऐकायला वेळ कुणाला आहे? मग आज हे यूट्यूबचं फॅमिलीचं माध्यम मिळालं, तुम्ही लोकं मिळाला, तुमचं सहकार्य मिळतंय. उशिरा होईल, मिळेल, कधी ना कधी मिळेल, पण मी हार मानणार नाही आणि सावित्रीची लेक कधी हार मानतच नसते. असं म्हणून आजचा लेख इथेच संपवते. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.